नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात, शुभराय. आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी अशा ठिकाणी आले, तर आज आले मी जुहू येथील ISKCON या टेम्पलमध्ये. आपण पाहू शकतो टेम्पल. तर मित्रांनो पाहिलं तर हे आहे ISKCON temple. आता याविषयीची वेगळी अशी काही माहिती देण्याची मला गरज वाटत नाही, तरी पण ISKCON stand for International Society for Krishna Awareness. आणि जेव्हा ही माहिती मला मिळाली त्याच्यानंतर अजून अद्भुत अशी माहिती मिळाली की ही मंदिरं फक्त भारतातच नाही आहे, जसं की महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आहेत किंवा भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये आहेत, तशीच संपूर्ण देशामध्ये एकूण जवळजवळ 600 मंदिर आहेत. आणि या मंदिराबद्दल बोलायचं झालं तर या मंदिराची तर खरं तर या मंदिराची स्थापना 1978 झाली आणि खरं तर ही जागतिक पातळीवरची चळवळ आहे आणि त्यामधलं हे एक मंदिर आहे. आणि या मंदिराबद्दल बोलायचं झालं तर याची स्थापना जसं मी म्हणालो की 1978 झाली आणि जी स्वामी प्रभुपाद यांच्या आशीर्वादानं. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की त्याचं जे बाहेरून जे केलेलं नक्षीकाम आहे मंदिराचं, हे खास आकर्षण आहे. त्याशिवाय या ठिकाणी अनेक भक्तजन येतात, कीर्तन होतात, भजनं होतात, त्याशिवाय प्रसादालय आहे. ठीक आहे, त्यामुळं खूप मजा आली आम्हाला आणि खूप एन्जॉय करतोय आम्ही हा व्हिडिओ. आणि आता जो व्लॉग होता हा आमचा आम्ही फॅमिलीसोबत केलेला हा व्लॉग होता. तुम्ही अजूनही पाहू शकता की कसं बहारदार हे नक्षीकाम आहे, आपण पाहू शकता. बघा, पाहिलंच आपण नक्षीकाम. त्यामुळे याच्यावरून आपल्याला एक कल्पना येईल की किती एका चांगल्या पद्धतीनं याचं कोरीवकाम केलेलं आहे. त्यामुळे हे वास्तुशिल्प जे आहे ते अद्वितीय आहे असं मी म्हणेन. आणि हेच आणि या ठिकाणी अर्थात भक्तजनांसाठी खूप काही सोयी केलेल्या आहेत. पिण्याचं पाण्याची सोय आहे किंवा एक प्रसादालय आहे. त्यामुळं अत्यंत छान वातावरण. तिथे आता मी आतमध्ये जेव्हा गेलो तर त्यावेळी तिथे खूप भक्तजन बसले होते एका ठिकाणी आणि तिथे जे गायडर होते ते गायडन्स करत होते. ठीक आहे, त्यामुळं ही जी काही संस्था आहे ISKCON, त्याचा मूळ उद्देश असा आहे to spread awareness about Krishna's life किंवा आपण भगवद्गीता म्हणतो. ठीक आहे, आता कृष्णा हा खरं तर विष्णूचा आठवा अवतार आहे. ठीक आहे, ते कृष्णाने काही अवतार घेतले होते, त्यामधला हा आठवा अवतार म्हणजे कृष्ण. आणि ही जी मंदिर आहे हे राधाकृष्णाचं मंदिर आहे. त्यामुळं आमच्याकडे, मी कोकणचा असल्यामुळे मूळचा नमन हा आमच्याकडे एक लोककला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही कृष्णलीला दाखवण्याचा प्रयत्न करतो. किंवा पुढे तुम्ही मालवण साईडला गेला तर तिथे दशावतार आहे. ठीक आहे, त्यामुळं कृष्णा आणि त्यांचे राधिका किंवा त्यांचं ते सुदामा, कृष्ण आणि ते पोहे आणि ती जी काही कथा आहे ती खूप भावूक आहे. आणि त्यामुळं कृष्ण श्रीकृष्ण याच्याशी जे अटॅचमेंट आहे ती अगदी बालपणापासूनच आहे. त्यामुळे कारण आम्ही नमनात वेगवेगळ्या स्टेजवरती नमनातून काम करत आज आम्ही थोडंफार स्टेजवरती पण काम करतोय. तर खरं तर ही सवय आमच्या लोककलेतून लागली, त्यामुळं ह्या लोककलेला देखील हॅट्सऑफ आहे, नमन. अर्थात ज्याला आपण आमच्या भाषेत खेळे पण म्हणतो. तो I hope की हा जो व्हिडिओ होता हा तुम्हाला नक्की आवडला असेल. आणि आतल्या मंदिरातला जो आता व्हिडिओ मी दाखवला तुम्हाला, आता जो मंदिरातला व्हिडिओ दाखवला तो I think तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. आणि मित्रांनो, एक सांगू इच्छितो तुम्हाला की इथे आतमध्ये फोटोग्राफी किंवा सच व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळं आम्हाला तेवढं काय जास्त बोलता आलं नाही. फोटोग्राफी अलाउड होते आतमध्ये गेल्याच्या नंतर कळलं, पण व्हिडिओग्राफी खरं तर एक सिक्युरिटी गार्ड होते, त्यांच्या आशीर्वादाने त्यांनी थोडीशी आम्हाला सूट दिली, मुभा दिली. तर मित्रांनो, I hope की मी जी काही इन्फॉर्मेशन दिली ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि तुम्ही शेअर पण करा. बरं, तुम्ही जाऊ नका पुढे, व्हिडिओ अजून बाकी आहे, कारण आमचा नेक्स्ट हॉल्ट आहे आता. कारण अर्थात आम्ही जुहूला आलो, त्यामुळे जुहू बीचला आम्हाला जायचं आहे, त्यामुळे तोही व्हिडिओ तुम्ही एन्जॉय कराल अशी अपेक्षा बाळगतो. तर मित्रांनो, अजून एक आमच्या ह्या व्लॉगमध्ये अजून एक छोटंसं कंटेंट ॲड झालं आहे. या मंदिराच्या, ISKCON मंदिराच्या बाजूलाच एक मुक्तेश्वर देवालय म्हणून एक मंदिर आहे. तर मंदिरात अर्थात इथे पण व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळं फक्त एखाद दुसरा फोटो आम्ही घेऊ. आणि I hope की तुम्ही या मंदिरात पण व्हिजिट द्या. आता शंकराचं मंदिर आहे.
So the last halt is Juhu Beach. चला मित्रांनो. Here we are, Juhu Beach. चलो एन्जॉय. म्हणजे या खायला अल्पोपहार जो घरून बनवून आला होता. अर्थात बाकी आमचे राक्षसी दानव लोक आहेत, त्यांनी आधीच खाऊन टाकलाय आणि उरलंय खूप आहे बघा, पाऊस येतात.
इडली.
हा सॉरी, मला माहिती आहे बघता बघता तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, बनवू शकतो तुम्ही, असं काही नाही. पण अल्पोपहार केला. आता थोडीशी मजा करायची पाण्यात.
कोंडलेला तेव्हाच आहे ना.
आमची चिल्लर मंडई गेली तिकडे खेळायला
तो नंतर त्याला तो तो तो
आणि प्रॉपर प्लॅनिंग झालो होतो आम्ही. म्हणजे भाकरी पण आहे, काय काय व्हरायटी भाकरी आहे, ठेचा आहे, मेथीची भाजी आहे, चटणी ऑब्विसली आहे आणि इडली एवढं उरलं होतं आणि पाणी ते आणत होतं. बॉटल कुठे आहे का?
सगळ्या बॉटल
मोठी वाली. हां,
पाणी पण.
ही बॉटल आहे का बॉटल आहे का फिश टँक आहे?
बाटला येतो.
म्हणजे ह्याच्यात फिश ठेवले तरी राहू शकतात. असो, आता मी फिशचं काही अर्धा करत नाही, फिनिश करतो मी सध्या. Thank you. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असल्यास तुम्हाला तर माहितीच आहे काय करायचं.
Like, share, subscribe.
Please subscribe. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.